नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपण एक महत्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. तर खुश खबर, कर्मचारी आणि पेन्शन धारकांच्या डीए 53% वरून 59% होणार, जाणून घ्या अपडेट. बातमीचे शीर्षक आहे तर सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकांचा डीए 53% वरून 59% होणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट, सरकारी कर्मचाऱ्यांचा डीए वाढणार, आले अपडेट समोर. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकाचा डीए 53% वरून 59% होणार, जाणून घ्या अपडेट. केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना दिला जाणार डीए वर्षातून दोनदा वाढवते. म्हणजेच केंद्र सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एका वर्षातून दोन वेळेस डीए वाढवते. त्यापैकी जानेवारीत प्रथम डीए वाढवला जातो आणि दुसरा जुलैमध्ये वाढवण्यात येतो. त्याचबरोबर केंद्र सरकारने विहित मुदतीत पगार वाढ न केल्यास कर्मचाऱ्यांना थकबाकीच्या स्वरूपात वेतन दिले जाते. अशा परिस्थितीत आता जानेवारी महिन्यात कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ होणार असल्याची बातमी समोर आली आहे आणि या वाढीचा फायदा केवळ कर्मचाऱ्यांनाच नाही तर पेन्शनधारकांनाही होणार आहे. तर या लोकांच्या पगारामध्ये होणार बंपर वाढ, म्हणजे या लोकांना बंपर फायदे मिळतील. या संदर्भामध्ये केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी दिली आहे. त्यानुसार 1 जानेवारी पासून कर्मचारी मौज मजा करणार आहे. गेल्या काही दिवसात कर्मचारी पेन्शन धारकांच्या डीए वाढीबाबत माहिती जारी करण्यात आली होती. मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकार 1 जानेवारी पासून कर्मचारी आणि पेन्शन धारकांना दिला जाणारा महागाई भत्ता आणि डीआर वाढवणार आहे, तसेच डीए सुद्धा वाढवणार आहेत. याशिवाय 6व्या वेतन आयोगाअंतर्गत पेन्शन घेणाऱ्या पेन्शनधारकांसाठी सन 2025 मध्ये अनेक महत्त्वाचे बदल करण्याचा निर्णय सरकार घेणार आहे. बदल करण्याचा निर्णय घेण्यात येईल असे सांगितले जात आहे. 8व्या वेतन आयोग लागू होण्यापूर्वी डीए इतका असेल. यासोबत 8व्या वेतन आयोगाचाही महत्वाची बातमी समोर आली आहे. आयोग लागू होण्यापूर्वी कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या डीए मध्ये दुपटीने वाढ करण्यात येणार आहे. यामुळे 8व्या वेतन आयोगापर्यंत डीए हा 59% पर्यंत वाढवणे अपेक्षित आहे. सुरक्षा दलांनाही फायदा होणार. केंद्र सरकार सोबत काम करणाऱ्या सुरक्षा दलांच्या कर्मचाऱ्यांनाही डीए मध्ये वाढ जाहीर करण्यात आली आहे. तर सुरक्षा दलाच्या कर्मचाऱ्यांना जानेवारी भत्त्यात डीए, महागाई भत्त्यात डीए वाढ होणार आणि सरकारने या विषयाला मान्यता दिली आहे. अशा परिस्थितीत सुरक्षा दलांच्या कर्मचाऱ्यांसाठी 2025 ची सुरुवात चांगली असेल आणि म्हणूनच Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much watching for this video. Best of luck for your future life.